मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत खंडोबाचीवाडी या ठिकाणी. मित्रांनो, इथं भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराज जगताप आणि ते आज सरपंचला घेऊन आलेत. बाबा, आज कुणाबरोबर पायरा आहे?
सरपंच शिरंबेचा राजा.
शिरंब्याच्या राजाबरोबर पायरा आहे. मित्रांनो, चला तर मग बघूया कोण कोण आलंय खंडोबाच्या वाडीच्या मैदानामध्ये. चिकुडावर नमस्ते. आज कुणा घेऊन आलाय?
पाखऱ्याला.
मित्रांनो, पाखऱ्या आलाय मोरगावचा. कोणाबरोबर पायरा आहे?
नंद्याचा.
कुठला?
येळ्यांचा.
येळेकरांचा नांद्या. बरं, चला. नमस्ते. आज कोणा घेऊन आला दादा?
आता या की इकडं.
दाखवा की. बरेच बैल आणलेले दिसतात म्हणजे.
हे आपला आमदार केसरी सूर्या.
आमदार केसरी सूर्य, हां.
आणि हा आमचा सोन्या.
सोन्या.
सात गोवा.
गोवा.
चाळीसगाव गौतम सोनवणे.
बरं बरं. आणि पड्यालचा?
आणि हा आमचे प्रिय मित्र जीवलग आमचे बालाचे हे त्यांचा मुन्नाभाई.
मुन्नाभाई.
हा, ते आता शेठ आणि त्यांचे आता हे बी आल्यात.
बालाजी कुठे आलेत का?
आलेत की, आलेत की, आलेत.
बालाजी कुठे गेले? हो बालाजी शेठ या.
या.
हो दादा नमस्ते. पहिल्यांदाच आला काय भागात आहे?
नाही, भरपूर आलो.
बरं बरं. मैदानात पण मग आम्हाला पहिल्यांदाच दिसताय तुम्ही.
नाही, आलतो भरपूर, पण याच्यावर नाही आलो अजून.
बरं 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 बरं. कसं आहे मैदान बघितलं?
चांगलं आहे मैदान.
चांगला पळतोय मुन्ना तुमचा?
हो, चांगला पळतो.
आज पायऱ्या कोणाबरोबर काय माहिती आहे का?
ते पहिलवान त्यांनी केलं.
बरं बरं. पहिलवान कसं काय पायऱ्या आहेत सांगा.
पहिले चांगले आहेत ठिकाणचे.
कोणाबरोबर आहे सांगा.
एक कराडचा बैल घातला आपल्या सूर्याला.
बरं.
आणि या सोन्याला बी कराडचा.
सोन्या म्हणजे गोवा, गोवा म्हणतात ना त्याला?
हा, गोवा म्हणतो. आणि बालाजी कुळे यांच्या मुन्नाला आपण आता बैल टाकलाय, नितीन ड्रायव्हरचा वायर टाकलाय.
कालच्या मैदानात विंगच्या महिन्यात राहिलेले दोघं जण ते.
बरं बरं. दोघं विंगच्या घरची गाडी.
सूर्यानं, आणि आपल्या शेंद्रेच्या मैदानात मुन्नाभाई राहिले.
बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, सर्जा आणि लक्ष पण आलेत. कुठलं गाव दादा? पाडेगावकरांची घरचीच गाडी काय आज? घरची गाडी पाळणार आहे घरचा सास. बैल मालकांचं नाव काय? रवींद्र कडाळे. मालक कुठे आहेत? दादा नमस्ते. दादा नमस्ते. आपलं नाव?
सचिन बाळा शेंडगे.
कुठलं गाव?
नेरा.
निरा. आज कोणती बैल आणलेत?
सरजा, बागड, बच्चन, लक्ष.
अरे, सर्जा, बागड, बच्चन आणि लक्षा. पैरे कसे आहेत माहितीत का?
घरचीच आहे.
घरचेच गाडी आहेत का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. आपलं नाव?
विनोद साबळे.
कुठलं गाव?
लिंबू.
निंबूत. आणि बैलाचं नाव?
राजा.
राजा आहे मित्रांनो. हा ड्रायव्हर नमस्ते. आज कुणाला घेऊन आलाय? व्हायरस. व्हायरस आहे का? बरं बरं. कुणाबरोबर पाळणार आहे? मुन्नाभाई. मुन्नाभाई बरोबर पाळणार. त्याला शुभेच्छा. मित्रांनो, कुसूरचा शंभू पण आला आणि पलीकडचा गजरा आणि रणवीर. कसे पैरे आहेत आज? घरचीच गाडी. मालकांचं नाव काय?
रमेश डोंबाळे.
रमेश डोंबाळे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अभिषेक लकडे पाटील.
बरं बरं. आणि आज कुठला बैल आणलाय?
पाडेगावचा टायगर.
पाडेगावचा टायगर. मला वाटतं कुठल्या मोरगावच्या मैदानात 2 नंबर केला होता.
मैदानात 2 नंबर.
बरं बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
ते तुमचं नाव काय?
भूषण कर्णवर.
कुठलं गाव?
गुळूंची.
गुळूंची. बैल कोणती?
तो पिंट्या.
पिंट्या.
तो मथुर.
मथुर.
तो शंभू.
मित्रांनो, हा छोटा आदत बच्चा मथुर आहे आणि पलीकडचा शंभू आहे. पैरे कसे आहेत?
पहिले आता ही घरची गाडी पळणार आहे आमची.
हां.
आणि त्याला बाहेरचा बाहेर आहे.
बरं.
आणि ही बी घरची गाडी.
घरची गाडी. बरं बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
पंधरेकरांचा सुलतान पण आला मित्रांनो. मित्रांनो, हा पुण्याचा कुठला हडपसरचा संग्राम आहे मित्रांनो. हा कोणाबरोबर पाळणार आहे आज? पक्षाबरोबर पाळणार आहे का? बरं बरं, चला. विराट पण आलाय बाई. विराट कोणाबरोबर आहे आज? नंद्याबरोबर आहे. बरं, तो पेंच्या नंद्याबरोबर. मित्रांनो, हा अंबिकरांचा विराट आहे. सध्या जबरदस्त असा पळतो. आता नमस्ते, नाव काय तुझं?
हर्षा गवणे.
कुठलं गाव?
नीरा.
निरा. मित्रांनो, निरेतला बैल आहे हा. काय नाव आहे बैलाचं?
दिरा.
तिरा. निरेकरांचा तिरा. बरं बरं, दिरा का? बरं, दिरा दिरा. बरं, कुणाबरोबर पायरा आज? पंधाऱ्यातला बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हडपच आहे पण मोरगाव.
बरं बरं, हडपसरकरांचा आहे पण मोरगाव सांभाळायला असतो मित्रांनो. नंद्या आहे हा.
तुपे तुपे.
तुपे, तुपे पाटलांचा आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खडकवासला येथील KGF पण आलाय. कुणाबरोबर पायरा आहे आज दादा? आसनगावच्या सुंदर बरोबर पायरा आहे मित्रांनो. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलेट आहे हा. कुठलं गाव? बुद्रुकचेत मित्रांनो. हे मोरगावकरांचा नंद्या. नवीन खरेदी. बरं बरं मित्रांनो.
हानु ड्रायव्हर नामदेव हाके.
हा, हनु ड्रायव्हर आणि नामदेव हाके. चला दादा, नाव काय तुमचं? कुठली बैल आणल्यात?
शिरवली.
शिरवली. काय नाव आहे ते?
सर्जा.
सरजा. आणि पडेलचा?
संजय.
संजय. आज कोणाबरोबर कसे पैरे आहेत?
आज नंद्या बरं आहे.
सस्तेवाडीच्या. बरं, चला शुभेच्छा. दादा, तुमचं नाव काय?
संभाजी गँगर.
बरं बरं, आणि का कुठला बैल आणलाय? रुद्र आणलाय मित्रांनो. आणि पलीकडचा?
राऊंडर.
राऊंडर. रुद्राबरोबर कोण आहे आज?
राऊंडरच आहे.
राऊंडर, दोघं पण आदत. चला शुभेच्छा तुम्हाला. दबंग आणि हरण्या. गाव कुठलं दादा? बबन. बबन आणि हरण्या. गाव कुठलं? सोरटेवाडी. मित्रांनो, छोटा ड्रायव्हर माळेगावकरांचा राजा पण आलाय. मित्रांनो, मंगेश लकडे सोमेश्वर नगर यांचा थायमान पण आलाय. कुणाबरोबर पायरा आज?
सांगाय त्यांना.
घरची गाडी का? बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मगरवाडीचा हरण्या पण आलाय. आठ पट्याचा श्री पण आलाय मित्रांनो. मित्रांनो, बिगवन मदरवाडीचा नखऱ्या पण आलाय. कुणाबरोबर पायरा दादा? हा, बरं बरं, कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी. ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. गाव कुठलं? हो, निरावागज. बरं. मित्रांनो, गोळुंचेकरांचा खंड्या आणि ह्याचं बिरजा. बिरजा. आणि अजून दुसरी कुठली आणल्यात? राया एक आणलाय मित्रांनो. रायाचा पायरा कोणाबरोबर आहे? लक्षा बरोबर आहे. बरं, चला लक्ष येऊ का पलीकडचा? मित्रांनो, कुठला आहे? मुरुमचा आहे का? मित्रांनो, मुरुमकरांचा लक्ष आहे हा. मित्रांनो, खंडोबाची वाडी येथील संग्राम आला आहे मित्रांनो. हा पण आज पाळणार आहे. मित्रांनो, सोरटेवाडीकरांचा मथुरसुद्धा आलेला आहे मैदानामध्ये आज. मंगेश लकडे यांचा मथुर आहे मित्रांनो हा.
दादा नमस्ते. आपलं नाव दादा?
रवींद्र चव्हाण.
गाव?
कोराळे.
कोराळे. मित्रांनो, कुठला बैल आणला दादा? शंभू. शंभू. मित्रांनो, कोराळेकरांचा शंभू आहे हा. आज कुणाबरोबर पायरा आहे?
आज पायरा अजून
नाही अजून मेंबर. बरं बरं. आणि पड्यालचा? बरं बरं. गोजूबावीकरांचा महिबे पण आलाय. कुणाबरोबर पायरा आहे? बघितला. नमस्ते.
नमस्ते.
नाव आपलं दादा?
मयूर सनस.
आज पंधरे. आज कोणती बैल आणलेत?
लवण पोपटराव आहे.
मित्रांनो, पंधरेकरांचा लहू आणि पोपटराव आला. लहूचा पायरा कोणाबरोबर आहे?
लवचा नाही सांगता येत.
नाही. आणि ह्याचा?
पोपटरावचा पण नाही सांगता.
पोपटरावचा पण नाही सांगता. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
नितीन शेलार.
बरं बरं. गाव कोणतं?
लोणावळा.
एवढ्या लांब आला का?
हो.
बरं, आज कुणा घेऊन आला? लोणावळ्याचा हरणा. मित्रांनो, लोणावळ्याचा हरणा आहे. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज?
आज पोपटराव आहे.
पोपटराव बरोबर आहे का?
हो.
बरं बरं बरं. बाकी काय म्हणता?
बाकी मजेत.
आता मागचं मैदान कुठल्या मैदानात होतं?
मागचं कालच केलं आम्ही मैदान.
बरं बरं.
कोणतं मैदान? काल सरचं.
बेलसरचं. बरं बरं. आज परत आलाय?
हो.
बरं बरं, असं आहे. चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, खंडोबाच्या वाडीचा हा काशी आहे. कुणाबरोबर पायरा आहे आज? बिरजा. कुठला? आटील ड्रायव्हर यांचा बिरजाबरोबर पायरा आहे मित्रांनो हा काशी. मित्रांनो, शाहीर पण आलाय मैदानामध्ये. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
सुनील जाधव.
बरं बरं. गाव कोणतं?
मूर्ती.
मूर्ती. मित्रांनो, मूर्तीकरांचा जिलर आलाय. मित्रांनो, ह्या जेलरची खासियत सांगतो. जी पहिलं आपलं जुनं इंजन पळायचं त्याच मालकांचा हा जेलर आहे. बरोबर. अतिशय नामांकित बैल होऊन गेला इंजन मूर्ती भागातला, त्याच दावणीचा हा जेलर आहे. 4140. आज पायरा कोणाबरोबर आहे काय?
आज पायरा राजापूरचा राजा.
राजापूरचा राजा आहे का? वा वा. चला शुभेच्छा दादा.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आला दादा?
माणिकन पक्ष.
मित्रांनो, माणिक आणि पक्षा. कनेरखेडकरांचा माणिक पण आलेला आहे मित्रांनो, आणि पलीकडे पक्ष आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पाडेगावकरांचा मल्हार पण आलाय. सेम आपल्या घरणिकीच्या राजागत दिसतो. बघा कसा बघतोय. कोणाबरोबर पायरा आहे आज? मित्रांनो, नखऱ्या 74 74 नाना कापशेंचा जो बैल आहे त्याच्याबरोबर आज मल्हार पळणार आहे.